अमित शहांच्या येण्यानं राजकीय वातावरण ढवळून निघतं आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा देखील मिळते. शहांच्या येण्यानं महायुतीचा जागा वाटपाचा प्रश्न हा मार्गी लागायला निश्चितच मदत होईल. आजवर मोदींवर किती वैयक्तिकरित्या टीका करण्यात आल्या तरीही मोदींनी अविरत काम करत भारताची प्रतिमा ही उंचावण्याचं काम केलंय, असं मत प्रवीण दरेकर यांनी अमित शहा यांच्या ताज्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर व्यक्त केलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर अनेक टीका केला गेला. चौकीदार चोर आहे, मौत का सौदागर आहे. खालच्या पातळीवरच्या हीन टीका करून सुद्धा पंतप्रधान विचलित न होता आपले काम करत राहिले आणि म्हणून आज देशामध्ये सर्वाधिक लोकप्रिय पंतप्रधान झालेतच, परंतु संपूर्ण जगामध्ये भारताची प्रतिमा उंचावण्याचं काम केलंय. पाचवी अर्थव्यवस्था देशाला केलंय आणि तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे नेण्याचा संकल्प आपल्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांनी केलाय. त्याच्यामुळे भुंकणाऱ्यांनी भुंकत जावं, मोदी साहेब त्या ठिकाणी काम करतायत आणि देशातील जनता कितीही टीका करा, कितीही टोमणे मारा, मोदी साहेब आपल्या कामाने या देशवासियांना आपलंसं केलंय. त्याचं प्रत्यंतर येणाऱ्या निवडणुकीत मिळेल आणि मोदी साहेब पुन्हा प्रचंड संख्येने खासदार घेऊन या देशाचे पंतप्रधान होतील, यात तीळ मात्र शंका नाही.